महाराष्ट्रातील सर्व माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, भावांचं आणि बहिणींचं CSTA लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजचं आपलं सेशन महानिर्मितीचा जो निकाल आहे, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बऱ्याचशा कमेंट येत असतात, मध्ये मध्ये प्रश्न असतात की सर नेमका निकाल लागणार कधी? तर याच्यापूर्वी तुम्हाला माहीत आहे की महानिर्मितीने आपल्याला एक अपडेट दिला होता आणि निकालाची तारीख दिली होती, पण ते तारीख येण्याच्या पूर्वी पुन्हा एक महानिर्मितीने आपल्याला नवीन अपडेट दिलेला आहे. तर नेमका अपडेटमध्ये काय दिलेलं आहे ते सर्व आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करू. पण त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचं कारण असं की अपडेट झाल्यानंतर पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे नंतर मेसेज, जसं आता आजचा अपडेट झाला की काही 2, 4, 5, 7 दिवसांनी पुन्हा मेसेज येतो की सर निकाल कधी आहे, जेव्हा की ऑलरेडी आपण अपडेट दिलेला असतो, मग त्यांना पुन्हा काय रिप्लाय देणार. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करणं आणि बेल नोटिफिकेशन ऑन करणं, म्हणजे जेणेकरून काय की कोणताही अपडेट आला की तुम्हाला पटकन ते नोटिफिकेशन मिळाला. ठीक आहे, आता नोटिफिकेशन कशाचा किंवा अपडेट कशाचा आहे, महानिर्मिती भरतीचा आहे. तो अपडेट आहे 29 सप्टेंबर 2025चा. तोही कशाच्या संदर्भामध्ये, जे तंत्रज्ञ 3ची भरती होती त्याच्या निकालाच्या संदर्भात आहे. महाराष्ट्रातले हजारो विद्यार्थी होते, म्हणजे लाखामध्ये फॉर्म होते, तर त्या प्रतीक्षेमध्ये आहे. बऱ्याच जणांची इच्छा आहे, बऱ्याच जणांच्या आकाश आहे, बऱ्याच जणांचे स्वप्न आहे या भरतीच्या निकालावरती, पण ती भरती सामोर सामोर चालली. भरती म्हणण्यापेक्षा भरतीचा निकाल कसा होत चालला, सामोर चालला. आता पत्र आहे, ऑफिशियल आहे, ठीक आहे, ऑफिशियल आहे तेव्हाच आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, पत्र कधीचं आहे, 29 सप्टेंबर 2025चं पत्र आहे आणि कोणी दिलं, वीज निर्मिती कंपनी मर्यादित. ठीक आहे, आता हे मर्यादित आहे आणि आपला निकाल पण मर्यादित करतात. याच्यामध्ये नेमका काय लिहिलं आहे ठळक ठळक ते तुम्हाला सांगतो. बाकीचं तुम्हाला आपलं जे चॅनल आहे टेलिग्रामचं CSTA Launchpad, त्या चॅनलला पण जोडून राहा, कारण की ज्याचा व्हिडिओ बनवू शकत नाही ते तुम्हाला मेसेजच्या फॉर्ममध्ये टेलिग्रामवरती अपडेट मिळत असतो. ठीक आहे, बघा काय म्हटलं त्यांनी की 4/2024ला भरतीचं नोटिफिकेशन आलं आणि आपण फॉर्म भरवून घेतले आणि फॉर्म भरल्यानंतर 8/5 ते 10/5 पर्यंत आपण काय केले की सर्वांनी परीक्षा दिली आणि पुन्हा 15 तारखेला आपण होती परीक्षा पार पडली आणि आता आम्ही वाट बघतोय निकालाची, वाट बघतोय आम्ही निकालाची. तो नियम सामोर चालला 45 दिवसाचा, त्याच्या पुढं आता निकाल चालला. तर मग आता याच्यात काय लिहिलं तुम्हाला माहिती आहे, याच्यापूर्वी एक नोटिफिकेशन आलं होतं, त्याच्यात सांगितलं होतं की जे बाह्य स्रोत तांत्रिक उमेदवार आहे ते झाले, CSR वाले झाले, यांच्या मार्काची पडताळणी सुरू आहे, म्हणून आम्ही काय करणार की अंदाजित निकाल तारीख सप्टेंबर 2025 महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लावू असं सांगितलं होतं. पण त्यांनी काय सांगितलं, अंदाजित सांगितलं. म्हणजे विचार करा तुम्ही, ज्यांचं दुकान आहे त्यांनाच माहीत नाही की नेमका निकाल कधी लागणार आहे, ते अंदाजी सांगत आहे. काय सांगत आहे, अंदाजे. असो, काही हरकत नाही. तर मग आता माझ्यासारखे काय सांगणार तुम्हाला, तुम्ही आता विचार करू शकता. अंदाजे लागणार सांगितलं, पण जसा एक दिवस बाकी होता, की वाट बघत होते, 29 आली, 30 तारीख आली, बस त्याच्या पूर्वीच काय केलं आणि एक अपडेट देऊन दिला. मग त्या अपडेटमध्ये काय लिहिलं आहे की आम्ही तयारी करत आहोत, आत्ता पण तेच करत आहोत, निकालाची प्रक्रिया सुरू आहे, निकालाची प्रक्रिया सुरू आहे आणि सुरूच ठेवा, आज आयुष्य गेलं पोरांचं तरी चालेल, तुम्ही प्रक्रिया फक्त सुरू ठेवा, ठीक आहे. करिता जाहिरात क्रमांक जे आहे ती अपेक्षित निकाल. आता बघा, आता नवीन त्यांनी तारीख दिली, कधी? ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात, ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात. फक्त एक शब्द छान लिहिला जो मला आवडला, काय लिहिलं की अथवा तत्पूर्वी, म्हणजे एकतर तिसऱ्या आठवड्यात किंवा त्याच्यापूर्वी महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. तर विद्यार्थ्यांनी वेळोवेळी काय करा, संकेतस्थळाला भेट द्या. रिकामेच बसले ना विद्यार्थी, त्याच्यामुळे ते भेट देतील, ठीक आहे. पण आता ज्यांना भेट नाही द्यायचं आहे त्यांनी चॅनलला जोडून राहा, आपल्या यूट्यूबच्या पण आणि याच्या टेलिग्रामच्या पण, म्हणजे तुम्हाला रोज भेट द्यायची गरज नाही, ते आम्ही आमचं काम करत असतो, भेट द्यायचं तुम्हाला अपडेट करून द्यायचं, ठीक आहे. तर संकेतस्थळावर वेळोवेळी भेट द्या. म्हणजे आता तुम्हाला समजलं की निकाल आता कधी लागणार, सप्टेंबर महिना गेला, आता आली दिवाळी, आता आली दिवाळी, तर हा जो तिसरा हप्ता आहे या तिसऱ्या हप्त्यामध्ये तुमचा निकाल लागण्याची शक्यता त्यांनी दर्शवली आहे. आता मी काही सांगत नाही कारण की यांच्यावर भरोसा ठेवण्यासारखे लोक नाहीच आहे. या हप्त्यामध्ये तुमचा निकाल लागणार, पण त्याच्यामध्ये एक शब्द लिहिला आहे की यापूर्वी तत्पूर्वी पण लागू शकते, म्हणजे याच्यापूर्वी पण लागू शकते. म्हणजे असं समजून चला की आता 1 तारखेपासून 18 तारखेपर्यंतचा वेळ आहे, याच्यामध्ये जर त्यांचं काम झालं तर आपला निकाल कधी पण लागू शकतो. आता असं नको व्हायला किंवा तुम्ही कमेंटमध्ये टाका काय हे असे करतील काय, पुन्हा पुन्हा 17-18 तारीख आली की नवीन नोटिफिकेशन दिली आहे, मला यांच्यावर भरोसाच नाही आहे, ठीक आहे. तुम्हाला आहे का कमेंटमध्ये आठवणीने टाका की तुम्हाला खरंच यांच्यावरती विश्वास आहे की नाही आहे. तर ठीक आहे, तर सर्वांना तुम्हाला समजलं निकाल आपला लागणार आहे तिसऱ्या आठवड्यामध्ये, पटलं इथपर्यंत. तर हा अपडेट होता कशाचा, तंत्रज्ञ 3 भरती जी आहे त्या निकाला संदर्भामध्ये. आता तुम्ही किंवा तुमचे मित्र जर इलेक्ट्रिशियन किंवा वायरमनचे असतील आणि ज्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करायची इलेक्ट्रिशियन वायरमनच्या विद्यार्थ्यांना, आता तुम्ही नसाल तर तुमचे मित्र असणार, त्यांना तुम्ही शेअर करू शकता. आपल्या ॲपवरती CSTA Launchpad ॲपवरती इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांचा थेरीचा मास्टर कोर्स आहे, त्याचं नाव आहे विद्युत ब्रह्मास्त्र. जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर तुम्ही आवर्जून याचा इंट्रोडक्शन बघू शकता किंवा याची अधिक माहिती घेऊ शकता. ॲप डाउनलोड करून पण घेऊ शकता किंवा इन्स्टिट्यूटचा नंबर आहे त्यावरती पण तुम्ही संपर्क करू शकता, ठीक आहे. तर मग हा अपडेट होता कशाचा, महानिर्मितीच्या निकालाचा, तंत्रज्ञ 3 या भरतीचा, ठीक आहे. तर इथे हे सेशन, हा अपडेट इथे संपला. जर तुम्हाला सेशन आवडलं असेल तर आठवणीने काय करा, सेशनला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आठवणीने काय करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. इथे ब्रेक घेतो आणि थांबवतो. धन्यवाद.